सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय शांतता समितीची बैठक सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी जेल रोड पोलीस स्टेशन येथे घेण्यात आली. यामध्ये सर्व जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीतील शांतता समिती सदस्य उपस्थित होते. सदरील बैठकीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, एपीआय ज्योत्स्ना भांबिस्ते, एपीआय घाडगे, एपीआय सोनवणे, गोपनीय विभागाचे एएसआय देवा वाल्मिकी, पोलीस अंमलदार आसिफ शेख, अर्शद मुजावर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक माने यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की नवीन फौजदारी कायदे अंमलबजावणीच्या अनुषंगाने आज रात्री बारा वाजून पंचावन्न मिनिटां ते दोन वाजेपर्यंतच्या दरम्यान जेलरोड पोलीस ठाणे येथे जनजागृतीपर आज रोजी बारा पंचावन्न ते दोन वाजेच्या दरम्यान जेलरोड पोलीस ठाणे येथे जनजागृतीपर मीटिंग आयोजित करण्यात आली. भारतीय संसदेने संमत केलेल्या भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरी सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम बाबत माहिती दिली. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक घाडगे यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीत शांतता समिती सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते. माजी नगरसेवक हारून शेख, पत्रकार मुजम्मिल शेख, शोएब कडेचूर, अलीम सर, इरफान अलमेलकर, नईम मैंदर्गी, अकबर शेख, इब्राहिम कलबुर्गी, इस्माईल बागवान, अब्दुल सत्तार शेख आदी बैठकीत उपस्थित होते. बैठकीची सांगता करत अलीम सर यांनी सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि शांतता समिती सदस्य यांचे आभार मानले. शेवटी राष्ट्रगीत घेऊन बैठकीचा समारोप करण्यात आला.
वाटलं हे ऐकून, सगळे बदल जे झालेत हे सगळ्यांसाठी, आपल्यासाठी आणि ना- नागरिकांसाठी अ, ह्याचा फायदा भरपूर आहे. कारण बऱ्याच वेळी आम्ही एक आम नागरिक म्हणून जेव्हा पाहतो, अ, बऱ्याच ठिकाणी जेव्हा ॲक्सिडेंट्स होतात रोडवर वगैरे, बाहेर हायवेवर हायवेवर वगैरे, तर त्यावेळेस लोक घाबरतात ते सांगण्यासाठी, ते हाताळण्यासाठी किंवा ते उचलण्यासाठी किंवा त्यांना हॉस्पिटलाइज्ड करण्यासाठी. त्यावेळेस कसं त्यांना काय वाटतं की अरे बापरे, आपल्यालाच बोलवतील किंवा सगळं विचारतील आणि अननेसेसरी भरपूर त्रास होईल, म्हणून लोक अक्षरशः बघत असताना सुद्धा ते सोडून जात होते. तर आता असं नाही होणार, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी अशी छोटी सूचना अशी होती, as I shared with you last time previously, मी जे तुम्हाला सांगितलं होतं की अ, काही छोटे मोठे असे जे कायदे आहेत ते आम्ही एक शांतता कमिटी सदस्य म्हणून आम्हाला माहीत असणे गरजेचं आहे. आम्हाला माहीत असलं तर आम्ही समाजात जाऊन सांगू शकतो, ते पूर्ण प- हे करू शकतो. तर अ, अशी एक सूचना होती की आपल्याकडे जे छोटा प्रोटोकॉल आहे चार पाच पेजेसचा, त्याचे काहीतरी पी डी एफ आपल्या शांतता कमिटीचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये तुम्ही शेअर केलं तर आम्हाला ते वाचता येईल, स्टडी करता येईल, थोडंफार ते लोकांमध्ये सांगता येईल. तर अशी एक अशी सूचना होती.
आपला जो शांतता कमिटीचा ग्रुप आहे, तर मला त्याला ॲड आहे का नाही मला सांगता, कारण इतके ग्रुप झालेत, बघ, ग्रुप एवढे झालेत ना. ठीक आहे, मी आता जे जे काही आपल्याला उपयुक्त जे मटेरियल आहे ते त्याच्यावरती शेअर करतो. त्याच्यामध्ये मेन म्हणजे ही ही जी आज एस ओ पी टाईप.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.